सुरुवातीला एक्सपेक्ट नसायचं, पण आता मीशो पण छान छान प्रोडक्ट्स द्यायला लागले. जसं आपण पे करू तसं आपल्याला प्रोडक्ट.
हे हाय, कशा आहात तुम्ही? मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ड्रेसेसचा हॉल आणि जी काही शॉपिंग मी केली आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं चॅनल नवीन आहे, तुम्ही सगळेजण खूप सपोर्ट करताय, त्याच्याबद्दल सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. माझ्या मैत्रिणींना स्पेशली खूप खूप thank you. असंच प्रेम राहू द्या तुमचं. तर ऑनलाइन शॉपिंग करताना ना आपल्याला बरेचसे ना एक्सपिरियन्स येतात, म्हणजे वेगवेगळे अनुभव येतात की कधी कधी खूप चांगला येतो, कधी वाईट येतो. तर तेच मी सांगणार आहे. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला काही गोष्टी पण सांगणार आहे ऑनलाइन शॉपिंगच्या बाबतीत, ती करायची की नाही करायची किंवा कशा पद्धतीने करायची, ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी माझे ड्रेसेस दाखवता दाखवता तुम्हाला सांगणार आहे. सो कंटिन्यू पूर्ण हॉल नक्की बघा, तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन मिळेल आणि काही सांगता येतं काहीतरी नवीन छान ड्रेसेससुद्धा घ्यायला मिळतील. सो चला स्टार्ट.
तर हे ते ड्रेसेस आहेत आणि हे बघा, तर हे ना काही सेट आहेत, काही कुर्ता वगैरे आहे, काही ओढणी सकटचे, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर फर्स्ट तर मी तुम्हाला दाखवेल हा कुर्ता सेट. हा कुर्ता सेट ना मला पर्सनली खूप आवडतो, मी खरंच सांगते. याची ओढणी खूप छान आहे, प्युअर कॉटनचा सेट आहे आणि सॉफ्ट असं मल कॉटनसारखं आहे. हे बघा, ही ओढणी आहे, त्याला असं गोटापट्टीची ही आहे पट्टी, लेस आहे आणि मोठीच ओढणी आहे, खूप मोठी आहे.
तर हा कुर्ता सेट काहीतरी समथिंग 700च्या आतच मी घेतला आहे आणि खूप परवडला आहे. त्याच्यात टिकली वर्क आहे, पॅन्टचं मार्जिन पण छान आहे.
तर हा झाला पहिला सेट. आता दुसरा सेट दाखवते आणि हा याचा कलर ना मला खूप खूप आवडलेला. तर हा खूप ट्रेंडिंग आहे सध्या. बांधणीची प्रिंट आहे त्याच्यावर, रेयॉनचा कपडा आहे, कॉटन रेयॉन आहे आणि हे स्लीव्ज आहेत ना वेगळेच आहेत जरा, म्हणजे इथे इथपर्यंत सिम्पल आहे आणि इथून खाली त्याला पफ आहे. इथे पुढे असं आपलं ए लाईनचा नेक आहे, त्याचा नेक पण छान आहे. आणि एवढं आहे रेयॉनचे कपडे आहेत ना चुरगळतात, तर सो त्याला थोडं इग्नोर करा माझे कपडे, ते थोडंसं चुरगळलेले आहेत. सो हे आहे, हा एक सेट आहे, हा पण मी ऑनलाईनच घेतलेला. याची पण लिंक मी तुम्हाला देईल. ऑलमोस्ट जर मला ज्यांची लिंक सापडली त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर डिस्क्रिप्शन चेक करा तुम्ही. तर त्याला हा टॉप आहे आणि ही अशी पॅन्ट आहे, पॅन्ट पण छान आहे, मार्जिन कपड्यांना खूप मस्त आहे. तर बऱ्याचदा काय होतं ना, आपण ऑनलाइन शॉपिंग करतो, बऱ्याच गोष्टींमध्ये फसतो, पण आता काय होतंय ना, ऑनलाईन जे शॉपिंग ॲप्स आहेत त्यांनी खूप साऱ्या सर्व्हिस आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. म्हणजे काय, आपल्याला जर एखादा ड्रेस नाही आवडला तर आपण 7, 8, 10 दिवसात तो रिटर्न करू शकतो, आपल्याला आपला रिफंड मिळतं. त्याच्यामुळे काहीच इश्यू नाही की तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करता. बऱ्याचदा फसतो, जसं मी माझा एक्सपिरियन्स शेअर करणार तुम्हाला, थोडंसं थांबा. तर आणि त्याच्यानंतर हा एक बांधणीचा परत टॉप आहे, हा मला खूप आवडला. तर मी नवरात्रीमध्ये घेतला होता, स्पेशली नवरात्रीसाठी. तर त्याला असं गोटापट्टीचं वर्क आहे आणि घेरा पण खूप छान आणि मेन म्हणजे 350च्या आसपासच काहीतरी घेतला होता मी.
आणि सगळ्यांचे फोटो मी तुम्हाला साईडला शो करेल, नो डाऊट सगळे फोटो शेअर करेल. तर हा मी मिशोवरून घेतला होता आणि मिशोकडून सुरुवातीला एक्सपेक्ट नसायचं, पण आता मिशो पण छान छान प्रोडक्ट्स द्यायला लागले. जसं आपण पे करू तसं आपल्याला.
आता नेक्स्ट
बघूया हा सेट. तर हा आहे ना आपला आलिया कट पॅटर्न खूप चालत होता बघा लास्ट इयर. तर मला ना खूप हौस आली आणि मी ऑफलाईन तर काही घेतला नाही, मिस्टरांचं व्हाउचर होतं ॲमेझॉनवर, सो मी ते काय केलं ना तिथून घेतलं आणि बस मी त्याच्यात फसले, लिटरली फसले. म्हणजे दिसायला इतकं सुंदर आहे, असं मोठाच घेरा आहे त्याला, छान आहे ॲक्च्युली, खरंच छान आहे, कपडा वगैरे पण छान आहे पण. आणि त्याची नेकचा पॅटर्न पण सुंदर आहे. हे बघा, त्याच्यावर अशी ब्ल्यू कलरची पॅन्ट आहे, मोकळी पॅन्ट पण, आणि ओढणी पण शिफॉनची ओढणी आहे अशी, ओढणी पण छान आहे. पण काय झालं ना, याचा कलर खूप लवकर गेला आणि तेच मला नाही आवडलं. सो कधी कधी माणूस फसतं. जर तुम्हाला पहिल्या ज्याच्यात जर वाटते की हा कपड्याचा कलर जाऊ शकतो किंवा मग काहीतरी होऊ शकतं, सो तुम्ही रिटर्न करून मोकळे होऊ शकता. मी काही तो रिटर्न केला आणि मला त्याचा कलर वगैरे म्हणजे मला खूपच आवडला होता, नेकलाईन वगैरे खूप सुंदर वाटत होता तो, आणि त्याच्यामुळे मी तो घेतला. आणि तो मेहंदी कलरचा मी दाखवला ना, त्याच्यात भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. पण काय असतं ना, जसं फॅब्रिक असलं ना त्या फॅब्रिकनुसारच कलर पण सूट करतो. तर मला त्या फॅब्रिकमध्ये ना तो कलर प्रचंड आवडला म्हणून मी तो कलर घेतला. आणि आता माझा शेवटी सगळ्यात मोस्ट फेवरेट सूट म्हणजे हा माझा सगळ्यात फेवरेट आहे. आणि याला मी रफ टफ खूप खूप यूज केला आहे, मी त्याचा धो धो धुतला आहे त्याला असं म्हटलं तरी चालेल. तर त्याचं हे टॉप आहे, नायरा पॅटर्न आहे. हे बघा. त्याचं नेकलाईन खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे आपण वरून खालपर्यंत ना सडपातळ वाटतो आणि खाली घेरा असल्यामुळे जास्त आपण जाड पण असलो ना खालच्या साईडने तर काही वाटत नाही. ते बघा असं त्याचा घेरा आहे, अबोली कलर आहे मस्त ही. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ना त्याची पॅन्ट ही अशी अबोली कलरची आहे, सिगार पॅन्ट. आता तसंच पॅन्ट यायला लागल्या आहेत पलाझो टाईप. पण त्याचा जो दुपट्टा आहे ना, म्हणजे ओढणी ना, ती ऑर्गेन्झाची होती आणि म्हणून मला हा घ्यावासा वाटला होता. तसा ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे त्याच्यावर आणि हा असा टॉप आहे, याच्यावरचे पण फोटो मी शो करेल. आणि इतकं सुंदर दिसतो, म्हणजे प्रोफेशनल वाटतो. तर हा माझा छान एक्सपिरियन्स होता, म्हणजे हा ड्रेस खूप छान निघाला. आणि हे टी शर्ट आहे ना, हे पण I think मी ऑनलाईनच घेतलं आहे, रोडस्टेअरचं घेतलेलं आहे आणि त्यांचे टी शर्ट खरंच छान निघतात. सो ही होती माझी ऑनलाइन शॉपिंग. हे ड्रेसेसचे सगळ्यांचे लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्हाला कोणता आवडला कमेंट करून सांगा, तुमचा एक्सपिरियन्स पण शेअर करा मला, म्हणजे मला पण ना थोडंसं कळेल काहीतरी गोष्टींचा अनुभव होईल.
ही अशी माझी शॉपिंग होती ऑनलाईनची. म्हणजे हे फक्त सेट झाले, बाकीचे थोडे जास्त खराब झाले, सो मी ते नाही दाखवले तुम्हाला. आणि बाकी वन पीसेस आहेत, तुम्ही जर म्हटले तर मी वन पीसचा पण स्पेशल एक हॉल बनवेल, कारण वन पीसेस माझे मोस्ट फेवरेट आहेत. वन पीस माझ्याकडे आहेत 4-5 जे मी ऑनलाईन घेतले आहेत, बाकीचे तर ऑफलाईन आहेत, जे ऑनलाईन घेतले त्याचा पण मी हॉल नक्की बनवेल आणि त्याचा पण एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला, थोडंसं जरी तुम्हाला आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींसोबत चॅनल शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि तुमचा ऑनलाईन शॉपिंगचा एक्सपिरियन्स प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय अनुभव आला आहे. भेटूयात पुन्हा एका नवीन छान छान अशा व्हिडिओ सोबत, किंवा तुम्ही शॉर्ट्स पण बघू शकतात माझे, ज्याच्यात मी तुमच्यासोबत वेगवेगळे नवीन प्रोडक्ट शेअर करत असते. Thank you.